विज्ञान प्रदर्शन हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना दिशा देणारं व्यासपीठ आहे. त्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांनी राज्य आणि देशपातळीवर कागलचं नाव उंचवावं. विद्यार्थ्यांची कल्पनाशक्ती आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचा शासनाचा उद्देश यातून सफल होईल, असं प्रतिपादन माजी आमदार संजय घाटगे यांनी केलं. मुरगुडमध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात ते बोलत होते. कागल पंचायत समिती शिक्षण विभाग आणि मुरगुड विद्यालय ज्युनियर कॉलेजतर्फे मुरगुडमध्ये 51व्या कागल तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. माजी आमदार संजय घाटगे यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे भारताची महासत्तेकडे वाटचाल सुरू असून विज्ञान प्रदर्शनातून भविष्यातील शास्त्रज्ञ तयार व्हावेत अशी अपेक्षा आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता आहे. सर्व सोयी सुविधा असलेल्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा ग्रामीण विद्यार्थी अग्रभागी असतात, हे लक्षात ठेवून शिक्षकांनी त्यांना घडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा. प्रदर्शनात तालुक्यातील प्राथमिक 22, उच्च प्राथमिक 115, माध्यमिक उच्च माध्यमिक 79, शिक्षक प्रयोगशाळा परिचर गटातून 21 अशी उपकरणांची मांडणी करण्यात आली होती. तालुक्यातील विविध विद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रदर्शन पाहण्यासाठी दिवसभर रांगा लावल्या होत्या. कार्यक्रमाला गटशिक्षणाधिकारी डॉक्टर गणपती कमळकर, प्राचार्य SR. Patil, RS. Gawade, Shamrao Desai, उपमुख्याध्यापक SB. Suryavanshi, SD. Sathe, Avinash Chougale, TA. Pawar, GK. Bhosale यांच्यासह विज्ञानप्रेमी शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.